The GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले भूगोल या विषयावर महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. टिंबटिंबच्या अस्तित्वामुळे मातीचा रंग काळा असतो. ह्युमसच्या अस्तित्वामुळे मातीचा रंग काळा असतो. पाण्याचा कोणता प्रवाह अंदमान आणि निकोबार बेटांना वेगळे करतो? पाण्याचा 10 अंशाची सामुद्रधुनी हा प्रवाह अंदमान आणि निकोबार बेटांना वेगळे करतो. शेतातील पिकाच्या जीवनचक्रामध्ये आवश्यक असणाऱ्या पाण्याच्या खोलीस टिंबटिंब असे म्हणतात. शेतातील पिकाच्या जीवनचक्रामध्ये आवश्यक असणाऱ्या पाण्याच्या खोलीस त्रिभुज प्रदेश असे म्हणतात. वालुकामय लोमी हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. वालुकामय लोमी हे मातीच्या पोताचे उदाहरण आहे. कोणत्या प्रकारच्या जमिनीच्या संधारणाकरिता चुना वापरतात? आम्लधर्मी जमिनीच्या संधारणाकरिता चुना वापरतात. प्रसरण आणि आकुंचन पावण्याची प्रचंड क्षमता असलेली कापसाची काळी जमीन या प्रकारची असते. प्रसरण आणि आकुंचन पावण्याची प्रचंड क्षमता असलेली कापसाची काळी जमीन व्हर्टिसोल या प्रकारची असते. मातीमध्ये जर टिंबटिंब कॅल्शियम कार्बोनेटयुक्त असेल तर ती प्रचंड चुनखडीयुक्त असते. मातीमध्ये जर 10% पेक्षा जास्त कॅल्शियम कार्बोनेटयुक्त असेल तर ती प्रचंड चुनखडीयुक्त असते. जेव्हा पाणी मातीच्या कणांच्या पृष्ठभागाला घट्ट धरून ठेवते तेव्हा त्याला टिंबटिंब पाणी असे म्हणतात. जेव्हा पाणी मातीच्या कणाच्या पृष्ठभागाला घट्ट धरून ठेवते तेव्हा त्याला आर्द्रजन्य जल असे म्हणतात. रामायणातील प्रसिद्ध पंचवटी महाराष्ट्रातील कोणत्या शहरात स्थित आहे? रामायणातील प्रसिद्ध पंचवटी महाराष्ट्रातील नाशिक शहरात स्थित आहे. कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? पुणे या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते.
खालीलपैकी कोणता पाण्यामुळे जमिनीची धूप होण्याचा एक प्रकार आहे? खालीलपैकी पोपडी धूप हे पाण्यामुळे जमिनीची धूप होण्याचा एक प्रकार आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भिंतीचित्रे म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भिंतीचित्रे म्हणून वारली चित्रे ओळखली जातात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी स्थित आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी स्थित आहे. कावेरी नदीच्या पाण्याची वाटणी खालीलपैकी कोणत्या दोन राज्यांमधील संघर्षाचे कारण ठरले आहे? कावेरी नदीच्या पाण्याची वाटणी खालीलपैकी तामिळनाडू आणि कर्नाटक या दोन राज्यांमधील संघर्षाचे कारण ठरले आहे. लाखेच्या उत्पादनात भारतातील हे राज्य सगळ्यात आघाडीवर आहे. लाखेच्या उत्पादनात भारतातील छत्तीसगड हे राज्य सगळ्यात आघाडीवर आहे. उंचावर होणाऱ्या भातामध्ये हरितलोप प्रामुख्याने टिंबटिंब ह्यांच्या कमतरतेमुळेच दिसतो. उंचावर होणाऱ्या भातामध्ये हरितलोप प्रामुख्याने लोह ह्याच्या कमतरतेमुळे दिसतो. महाराष्ट्रातील पश्चिम किनाऱ्यावरील समुद्र कोणता आहे? महाराष्ट्रातील पश्चिम किनाऱ्यावरील समुद्र अरबी समुद्र हे आहे. ज्या ठिकाणी वाऱ्याचा वेग जास्त असेल अशा ठिकाणी टिंबटिंब आकाराची हरितगृहे उभारतात. ज्या ठिकाणी वाऱ्याचा वेग जास्त असेल अशा ठिकाणी सुधारित अर्धवर्तुळाकार आकाराची हरितगृहे उभारतात. टिंबटिंब हे भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य आहे. बिहार हे भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य आहे. बीबी का मकबरा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? बीबी का मकबरा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात स्थित आहे. महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची हिवाळी राजधानी नागपूर हे आहे. अजिंठा हे टिंबटिंबकरिता प्रसिद्ध आहे. अजिंठा हे बौद्ध लेणी स्मारककरिता प्रसिद्ध आहे. भारतातील सरासरी पर्जन्यमान टिंबटिंब आहे. भारतातील सरासरी पर्जन्यमान 1194 mm आहे.
भारतातील सगळ्यात मोठा गोड्या पाण्याचा तलाव टिंबटिंब हा आहे. भारतातील सगळ्यात मोठा गोड्या पाण्याचा तलाव वुलर तलाव हा आहे. तेल शुद्धीकरण प्रकल्प आणि तेलाच्या साठ्यांकरिता प्रसिद्ध असलेल्या शहराचे नाव सांगा. तेल शुद्धीकरण प्रकल्प आणि तेलाच्या साठ्यांकरिता प्रसिद्ध असलेल्या शहराचे नाव आहे दिग्बोई, आसाम. खालीलपैकी कोणते वृत्त भारतातून जातो? खालीलपैकी कर्कवृत्त भारतातून जाते. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर आहे? महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर आहे. भारतातील कोणते राज्य मलबेरी रेशीम उत्पादनात सगळ्यात आघाडीवर आहे? भारतातील कर्नाटक हे राज्य मलबेरी रेशीम उत्पादनात सगळ्यात आघाडीवर आहे. भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? भिलाई स्टील प्रकल्प भारतातील छत्तीसगड या राज्यात आहे. महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. 1853मध्ये भारतातील पहिली प्रवासी रेल्वे मुंबईपासून टिंबटिंबपर्यंत धावली. 1853मध्ये भारतातील पहिली प्रवासी रेल्वे मुंबईपासून ठाणेपर्यंत धावली. काश्मीरच्या डल लेक भागात टिंबटिंब गार्डनिंग केले जाते. काश्मीरच्या डल लेक भागात तरंगणारे गार्डनिंग केले जाते. सोमनाथ मंदिर टिंबटिंब ह्या राज्यात आहे. सोमनाथ मंदिर गुजरात या राज्यात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.